निश्चितपणे त्याही ठिकाणी योग्य प्रकारची जी कारवाई आहे ती पुढच्या काळामध्ये करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे आपण करू. आज या निमित्ताने मला सांगायचं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या लक्षात असेल, आम्ही जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू केली त्यावेळी आमचे विरोधक कोर्टात गेले होते ही योजना बंद करा म्हणून. पण आम्ही कोर्टाला देखील सांगितलं की आमच्या बहिणींना आम्ही मदत करू इच्छितो, तर यांना का बरं या ठिकाणी त्रास होतो, आणि कोर्टानेही आम्हाला परवानगी दिली. आज लाडकी बहीण योजना आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काहीही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहील. माझ्या बहिणींना ते पैसे मिळतच राहतील. आता आपण प्रयत्न असा सुरू केलेला आहे की आमच्या या बहिणींना एकत्रित करून एक या लाडक्या बहिणींच्या माध्यमातनं एक सहकारी संस्था तयार करायची आणि त्या सहकारी संस्थेच्या माध्यमातनं आमच्या बहिणींना त्यांना जे पैसे मिळतात त्याच्यावर आधारित कर्ज द्यायचं आणि त्यातनं त्यांना उद्योजक म्हणून या ठिकाणी तयार करायचं, बचत गटांना त्या ठिकाणी मदत करायची. मला असं वाटतं की आमच्या मेघनाताईंनी त्याच्यामध्ये खूप आघाडी घेतलेली आहे. मेघनाताई फक्त परभणीत करू नका, तुम्ही हिंगोलीच्याही संपर्क मंत्री आहेत, त्यामुळे हिंगोलीमध्येही माझ्या या सगळ्या ज्या बहिणी बसलेल्या आहेत यांचंही मार्गदर्शन तुम्ही करा. पण हे सांगत असताना मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी लखपती दीदीची योजना आणली. मोदीजींची इच्छा आहे की आमच्या सगळ्या भगिनी या लखपती दीदी झाल्या पाहिजे, म्हणजे वर्षाला दरवर्षी एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसे हे त्यांनी कमवले पाहिजे, तर त्यांना लखपती दीदी आपण म्हणतो. महाराष्ट्रामध्ये आपण निर्णय केला होता की आपल्याला एक कोटी लखपती दीदी तयार करायच्या आहेत. पंचवीस लाख आपण तयार केल्या. आता यावर्षी पुन्हा पंचवीस लाख लखपती दीदी आपण तयार करणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस साली पुन्हा तीस लाख लखपती दीदी आपण तयार करणार आहोत. एक कोटी माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दीदी शिवाय थांबणार नाही, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे आपण निश्चितपणे या ठिकाणी करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे की अनेक आपल्या महिलांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण या ठिकाणी आणल्या आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचं मत पक्का आहे की विकसित भारत जर तयार करायचा असेल तर आपल्याला भारताची पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे आमच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना जोपर्यंत आम्ही सक्षम करणार नाही तोपर्यंत विकसित भारताची निर्मिती आपण करू शकत नाही. आणि म्हणून महिला सक्षमीकरणाच्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या अधिक बलशाली कशा करता येतील हा प्रयत्न पुढच्या काळात आम्ही करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे बंधू भगिनींनो, भारत हा बलशाली होतोय. मला तुम्हाला सांगताना आनंद वाटतो की आपला महाराष्ट्र देखील पुढे जातोय. आजच देशाच्या रिझर्व्ह बँकेने देशामध्ये किती परकीय गुंतवणूक आली आणि ती कुठल्या राज्यात गेली याची आकडेवारी जाहीर केली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्याच्यामध्ये पहिल्या नंबरवर, पहिल्या क्रमांकावर तुमचा आणि माझा महाराष्ट्र आहे. सर्वात जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. देशामध्ये आलेल्या गुंतवणुकीची चाळीस टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आहे, इतर सगळे राज्य मिळून साठ टक्के गुंतवणूक आहे. आणि आपल्या नंतरची जी तीन राज्य आहेत, कर्नाटक, गुजरात आणि तमिळनाडू, या तिन्ही राज्यांची एकत्रित बेरीज केली त्याहीपेक्षा जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र आता थांबणार नाही हे जे आम्ही सांगितलं होतं हे आपल्याला पाहायला मिळत आहे. बंधू भगिनींनो, आज आपला देश माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात आता जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे. तीनच चारच दिवसापूर्वी आपण जपानला मागे टाकलेलं आहे आणि आपण चौथ्या क्रमांकावर आलेलो आहोत. आता लवकरच आपण पुढच्या दोन वर्षानंतर तिसरी जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार आहोत. ज्या आत्मनिर्भर भारताची निर्मिती मोदीजींनी सुरू